गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीच्या आधारावर सुरू असलेल्या ह्या अध्यात्म यात्रेच्या अठराव्या भागात, अठराव्या टप्प्यात, अठराव्या प्रवचन पुष्पात सहभागी झालेल्या माझ्या सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी आणि मातांनो, आपल्या हृदयात सदैव उपस्थित आणि उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. भगवद्गीता आणि ज्ञानेश्वरीचा अभ्यास, अध्ययन आपण ह्यासाठी करत आहोत की सामान्य माणसासाठी गीता ज्ञानेश्वरीमध्ये कोणते उपदेश, कोणते संदेश, कोणत्या सूचना आणि कोणते मार्गदर्शन आहे हे समजून घेण्याचा आपण आत्मोन्नतीसाठी, आत्मपरिवर्तनासाठी, स्वपरिवर्तनासाठी करत आहोत. अध्यात्म यात्रेच्या प्रत्येक टप्प्यावर आपण संपूर्ण चित्तशुद्धी, परमानंदाची ओळख आणि नित्य असलेल्या परमानंदात स्थिर होण्याचा प्रयत्न करून भगवंताची खरी ओळख करून घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
ही अध्यात्म यात्रा आपण भगवंताच्या इच्छेने, सद्गुरूंच्या कृपेने आणि आई वडिलांच्या भक्कम आशीर्वादाच्या आधारानेच करत करत एक एक टप्पा पार करत इथपर्यंत आलो आहोत आणि यापुढेही त्यांच्याच इच्छेने, कृपेने, आशीर्वादाने ही अध्यात्म यात्रा आपण करणार आहोत. या अध्यात्म यात्रेचा, आनंद साधनेचा प्रामाणिक, अतिशुद्ध आणि अतिपवित्र उद्देश म्हणजे आपला समर्पण भाव भगवंताच्या प्रती, आपल्या सद्गुरूंच्या प्रती स्थिर व्हावा. आपण जीवनाच्या पाच स्तरावर भौतिक, मानसिक, बौद्धिक, भावनिक आणि आध्यात्मिक स्तरावर समसमान प्रगती, उन्नती करावी. जीवन अंतर्बाह्य आनंदी, शांत, समाधानी, स्थिर, शुद्ध, प्रेमळ, करुणामयी, विवेकी, विनम्र आणि निरोगी करावे. हे करत असताना आपल्या सुयोग्य अशा आचरणामुळे आपल्या सद्गुरूंची, आपल्या आई वडिलांची प्रतिष्ठा वृद्धिंगत करण्याचाही प्रयत्न करावा आणि ह्याचा प्रसाद आणि परिणाम म्हणून आपल्यावरही भगवंताची आणि आपल्या सद्गुरूंची पूर्ण कृपा प्राप्त होण्याची योग्यता आपल्यातही निर्माण व्हावी. हाच या प्रवचन मालिकेचा, अध्यात्म यात्रेचा, आनंद साधनेचा प्रामाणिक, अतिशुद्ध आणि अतिपवित्र उद्देश आहे. आपण गीता ज्ञानेश्वरीच्या दुसऱ्या अध्यायाचा सांख्ययोगाचा अभ्यास करत आहोत. मागील भागात आपण सांख्ययोग ह्या दुसऱ्या अध्यायाचा अभ्यास करताना पाहिले की मनुष्य जीवनामध्ये अपराध भाव कसा निर्माण करतो, त्या अपराध भावाचे मूळ कारण काय आहे आणि अपराध भाव निर्माण झाल्यानंतर मनुष्य अनावश्यक करुणेच्या आहारी कसा जातो हे आपण मागील भागात समजून घेतले. ह्या भागात अठराव्या प्रवचन पुष्पात आपण असा मनुष्य कर्तव्य कर्मापासून पळ काढण्याचा प्रयत्न करतो आणि विविध कारणे, सबबी सांगून त्यांनाच सत्य कसे मानतो हे आपण समजून घेणार आहोत. आणि अशा मनुष्याच्या जीवनामध्ये जेव्हा सद्गुरूंचा प्रवेश होतो तेव्हा ते सद्गुरू कृपेची सुरुवात कशी करतात हे आपण ह्या भागात, ह्या प्रवचन पुष्पात भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊलीच्या आधाराने पाहणार आहोत. भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुनाच्या संवादाचा, गुरु शिष्याच्या सुसंवादाची सुरुवात होते. आणि आपण आतापर्यंत पाहिले की अर्जुन कसा हताश झाला होता, निराश अजूनही आहेच. कुरुक्षेत्राचं रणांगण आहे आणि त्या रणांगणावर हे अमर प्रवचन भगवद्गीता गुरु शिष्याचा संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजून सांगत आहेत की तुझे कर्तव्य करणे किती महत्वाचे आहे, किती आवश्यक आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हेही आठवण करून देत आहेत की तू एक शूर, महान योद्धा, पराक्रमी योद्धा आहेस. पण अजूनही अर्जुन काही युद्ध करण्यास तयार नाही. अर्जुन अजूनही विविध प्रकारचे कारणे सांगतोय, सबबी सांगतोय आणि युद्ध करण्याच्या मानसिकतेमध्ये येत नाही. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला बोलताना असा उल्लेख करतो की भगवंता, अहो द्रोणाचार्यांची स्थिरता महासागरापेक्षाही खोल आहे. महासागराची खोली जशी मोजणे अशक्य आहे, त्याची स्थिरता जाणणे जशी अशक्य आहे, तशी द्रोणाचार्यांची स्थिरता महासागरापेक्षाही खोल आहे. अहो भगवंता गुरुराया, भीष्माचार्याचे शौर्य हे आकाशाच्याही आवाक्याच्या बाहेरचे आहे. आकाशाचे अंत जसे गाठणे अशक्य आहे, त्याप्रमाणे भीष्माचार्याचे शौर्याचा अंत गाठणे देखील अशक्य आहे. भगवंता, कृपाचार्याची बुद्धी ही अनंत आणि अनादी आहे. भगवंता, कौरव सेनेमध्ये दुर्योधनाचा जो मित्र, परममित्र उभा आहे कर्ण, त्याचे दुर्योधनावर असलेले प्रेम, बांधिलकी एका आईच्या प्रेमासारखी आहे. भगवंता, धृतराष्ट्र जरी मोहाने ग्रासलेले असले, पुत्र मोहाने जरी ग्रासलेले असले तरी त्यांचे त्यांच्या पुत्रावर खरोखर अपार प्रेम आहे. भगवंता, अशा सर्व लोकांवर मी शस्त्र कसा उगारू भगवंता, तुम्हीच मला समजावून सांगा. माझे हात मी ह्यांच्या रक्ताने कसे माखू भगवंता.
अहो भगवंता, हे सर्व सत्पुरुषच नाहीत का? मग अशा सत्पुरुषांचा हिंसा करण्याच्या ऐवजी मी डोंगरावर निघून गेलेले बरे नाही का भगवंता? मी जंगलात जाऊन ध्यान केलेले बरे नाही का भगवंता? मी हिमालयात जाऊन तपश्चर्या केलेली बरी नाही का भगवंता? अशा कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर अर्जुन डोळ्यात पाणी आणून भगवंतांना अशा प्रकारची कारणे सांगतो. अर्जुनाला माहिती आहे की ह्या युद्धभूमीवर हे युद्ध एका निर्णायक स्थितीमध्ये आलेले आहे. युद्धाची सुरुवात अजून व्हायची आहे, पण अशा निर्णायक स्थितीमध्ये सुद्धा अर्जुन हताश झाला, दयनीय अवस्थेमध्ये गेला हे त्याला ठाऊक होते. आणि हे भगवंताला काही आवडणार नाही, आवडत नाही हे सुद्धा अर्जुनाला जाणवत होते. भगवंताला अर्जुनाशी अशी उदास मानसिकता, शक्तिहीन मानसिकता, त्याचे वर्तन, त्याचे वागणूक भगवंताला आवडत नाहीये हे अर्जुनाला स्पष्ट दिसत होते. आता अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांच्या चरणावर, त्यांच्या गुरूंच्या चरणावर शरण गेल्याशिवाय पर्याय नव्हता. आता अर्जुन भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण शरणागत होतो आणि म्हणतो, भगवंता, अहो आता माझ्याकडे लक्ष द्या हो भगवंता, मी तुम्हाला संपूर्ण शरण आलोय हो भगवंता गुरुराया. हे पहा, मी तुम्हाला लोटांगण घालतोय, साष्टांग नमस्कार करतोय, कळवळून विनवणी करतोय भगवंता, मला मार्गदर्शन करा, मला या परिस्थितीतून बाहेर काढा भगवंता. अशा प्रकारची विनवणी अर्जुन जेव्हा त्याच्या गुरूंना, त्यांच्या सद्गुरूंना म्हणजेच भगवान श्रीकृष्णांना करतो, तेव्हा भगवान श्रीकृष्णांची एक भगवंत म्हणून भक्तासाठी आणि एक सद्गुरू म्हणून आपल्या शिष्यासाठी कशा प्रकारच्या कृपेची सुरुवात करतात हे आपण आता पाहूया. अर्जुन भगवान श्रीकृष्णांच्या चरणकमलावर लोटांगण घालून भगवान श्रीकृष्णांना विनवणी करतो की भगवंता, अहो गुरुराया, मला काहीच माहिती नाही हो, ह्या परिस्थितीमधून, ह्या शक्तिहीन मानसिकतेमधून मी कसा बाहेर पडू याचे मला मार्गदर्शन करा भगवंता, माझ्याकडे लक्ष द्या भगवंता. अशा प्रकारची विनवणी जो शिष्य आपल्या सद्गुरूंना कळवळून करतो तेव्हा गुरुकृपेची खरी सुरुवात होते. जो शिष्य आपल्या गुरूंना, आपल्या सद्गुरूंना मला काहीच माहिती नाही, तुम्हीच मार्गदर्शन करा असे शरण जातो, त्या शिष्यावर गुरुकृपा करणार नाहीत का हो? नक्कीच करतील. अर्जुन त्याच्या गुरूंना, त्याच्या सद्गुरूंना, भगवंताला, भगवान श्रीकृष्णांना म्हणतोय की भगवंता तुम्हीच मला सांगा काय बरोबर, काय चूक, काय योग्य, काय अयोग्य, तुम्हीच मला मार्गदर्शन करा भगवंता. तुमच्या समोर मी माझे हृदय उघडून ठेवले आहे भगवंता, तुम्हीच मला मार्गदर्शन करू शकता. काय फायद्याचे, काय तोट्याचे, काय कल्याणकारी, काय अकल्याणकारी तुम्हीच मला सांगू शकता भगवंता. आजपर्यंत मीच तुम्हाला माझे सर्वस्व मानले आहे भगवंता. तुम्हीच माझे आई वडील, तुम्हीच माझे भाऊ, मित्र, गुरु आणि तुम्हीच माझे भगवंत आहात भगवंता. अहो गुरुराया, तुम्ही मला मार्गदर्शन करा. अर्जुन पुढे म्हणतो, भगवंता तुम्हीच माझी सुधारणा करण्याची एकमेव व्यवस्था आहात भगवंता. माझ्यामध्ये जी सुधारणा झाली ती नेहमी तुमच्यामुळे झाली भगवंता. जीवनाच्या ह्या यात्रेमध्ये जेव्हा जेव्हा मी अंधार रूपी अडथळ्यामध्ये अडकलो तेव्हा गुरुराया तुम्हीच मला मार्गदर्शन केले आहे हो. आणि मला मार्गदर्शन करणारे पहिले आणि अंतिम पर्याय तुम्हीच आहात गुरुराया. तुम्ही कृपया मला मार्गदर्शन करा. ज्याप्रमाणे एक छोटी नदी महासागराला जाऊन भेटते त्याप्रमाणे मी तुम्हाला शरण आलोय भगवंता. जसे एखादे बाळ आईच्या मांडीवर बसून विनवणी करते, त्याप्रमाणे मी तुम्हाला विनवणी करतोय भगवंता, गुरुराया, तुम्ही माझ्यावर कृपेची सुरुवात करा, मला मार्गदर्शन करा, मला काहीच माहिती नाही. अशा कठीण काळात फक्त तुम्हीच मला उभे करू शकता भगवंता, गुरुराया, तुम्हीच मला वाचवू शकता. अशा प्रकारच्या असंतुलित, असुरक्षित, असमतोल झालेल्या परिस्थितीमध्ये तुम्हीच मला योग्य ते मार्गदर्शन करू शकता. भगवंता, कृपया मला मार्गदर्शन करा, मला दुरुस्त करा, माझी चूक सुधारा. असे अर्जुन त्याच्या गुरूंना, भगवान श्रीकृष्णांना विनवणी करतो की मला मार्गदर्शन करा, मला काहीच माहिती नाही, माझ्याकडे लक्ष द्या, तुम्हीच माझे सर्वस्व आहात. सद्गुरु राया, माझा विश्वास फक्त तुमच्यावरच आहे. अशा प्रकारची विनवणी अर्जुन त्याच्या गुरुला, भगवंताला, भगवान श्रीकृष्णांना करतो आणि आपल्या गुरूंना संपूर्ण शरण जातो. रणांगण कुरुक्षेत्राचं आहे, युद्धभूमी आहे, पण गुरुकृपा हवी असेल तर ठिकाण महत्वाचं नाही, परिस्थिती महत्वाची नाही, आपल्या सद्गुरूंना संपूर्ण शरण जाणं हे महत्वाचं आहे. हे आपण अर्जुनाच्या या कळवळून आलेल्या परिस्थितीमध्ये, शरण गेलेल्या परिस्थितीमध्ये, विनवणी करणाऱ्या परिस्थितीमध्ये हा संदेश अर्जुन आजच्या अर्जुनाला देत आहे की काय, असे संत ज्ञानेश्वर माऊली कळवळून आपल्याला सांगत आहेत. हे दृश्य, कुरुक्षेत्राच्या रणांगणावरचं दृश्य पाहून संत ज्ञानेश्वर माऊलींच्या डोळ्यामध्येही अश्रूंच्या धारा लागलेल्या आहेत. आणि संत ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये लिहितात की ज्याप्रमाणे एखादी नदी महासागराला मिळावी, ज्याप्रमाणे एखादे बाळ आपल्या माई आईच्या मांडीवर बसून विनवणी करावे की आई, मला काहीच माहित नाही ग, तूच मला मार्गदर्शन कर. अशाप्रमाणे अर्जुन त्याच्या गुरुमाऊलीकडे विनवणी करतो आहे. आणि मग अशा प्रकारच्या शिष्याला, अशा प्रकारच्या भक्ताला त्याचा भगवंत, त्याचे सद्गुरू कृपा केल्या वाचून राहतच नाहीत. भगवंताला, आपल्या सद्गुरूंना एकच गोष्ट हवी असते, ती म्हणजे आपली संपूर्ण शरणागती. हा एकमेव संदेश, हा एकमेव उपदेश, हे एकमेव मार्गदर्शन, सूचना आजच्या अठराव्या प्रवचन पुष्पात जरी माझ्यासारख्या सामान्य माणसांनी घेतले आणि त्या भगवंताला, त्या सद्गुरूंना संपूर्ण शरण गेले आणि सर्व काही त्यांच्यावर सोपवून दिले तर ते कृपा करतातच. हा अनुभव आपल्यालाही अर्जुनासारखा घ्यायचा आहे. हा उपदेश, शरणागतीचा उपदेश आजच्या अर्जुनालाही तेवढाच उपयुक्त आहे. आपण सांख्ययोगाचा अभ्यास करतोय. सांख्ययोग भगवद्गीता ज्ञानेश्वरीतील दुसरा अध्याय आहे. पुढील भागात एकोणीसाव्या प्रवचन पुष्पात आपण पाहणार आहोत की अशा प्रकारचा शरणागत गेलेला अर्जुन संभ्रमित दिशाहीन शिष्यासाठी भगवान श्रीकृष्ण सद्गुरु राया कशा प्रकारचे मार्गदर्शन करतात, आपल्या शिष्यासाठी सद्गुरु काय करतात आणि मग गुरूंचा सात्विक प्रेमळ राग कसा असतो हे पण आपण पुढील प्रवचन पुष्पात पाहणार आहोत. संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने समजून घेणार आहोत. आज आपण सर्वांनी परत एकदा वाणी सेवा करण्याची संधी आणि सौभाग्य दिले त्याबद्दल आपला सर्वांचा आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवंताच्या चरणी, सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर आणि आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूयात. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.